दादा कोणाचा आहे संत्रा हा माझाच आहे संत्रा हो वावरात होता वावरात संत्राच्या झाडाखाली पडले आहेत संत्र त्याच्यावर रोगराई वळून राहिली झाडावर ते माणसं मजुराने वेचून आणले ट्रॅक्टरच्या आणले आता नदीवर फेकून राहिले किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं पंधरा लाखाचं नुकसान आहे साहेब म्हणजे पूर्ण बगीच तुमचं हे पडून गेला आहे हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे हे याच्या रोगराई झाडावर येते त्याच्या अधिक रोग येतो फेकून देऊन राहिले मग याला कोणी को हे नाही का तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही का साहेब झाडावर संत्र नाही राहिले संत्रं नाही राहिलेत ओके दादा तुमचे एवढे संत्र हे गळाले किंवा खराब झाले तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता कसं काही बाकी जे राहिलेले तिथे मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण त्याचा आता काही भरोसा नाही आहे आता पाऊस चालू आहे मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता आता ते खपतील तुम नाही खपतील गॅरंटी नाही तुमचं दादा तुमची थी तीच कंडिशन आहे का सगळं सत्तर अशी हजार रुपये एकरी खर्च आला अच्छा खर्च आल्यानंतर आता सात आठ हजार बनतील एकरी का नाही सांगत समजून अशा एकरी पन्नास हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं जरी करू नाही तर पुढे आता आम्हाला तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्या जोड म्हणजे शेताच्या बाहेर पाहतो काढून फेकायचा पूर्ण याची सोय नाही म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे हो तुम्ही लावलं हे पण म्हणजे लोकांना लावून कारण आमची एवढी ताकद नाही राहिली आता शेतकऱ्यांमुळे एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टर प्रत्येकाच्या वीस कॅरेट घरच्या घरी लेकर आहे बाहेर फेकून देणार पाजीच पाजी आहे ना देणार आणि म्हणजे पावसा हे पावसामुळेच नुकसान झालं सगळं झाडाला एवढा संत्रा तर दादा आता मला सांगा की बाबा म्हणजे संत्र्याचं जे काही हे आता म्हणजे जे जे सेलिंग आहे किंवा व्यापारी वर्ग येतो संत्रा घ्यायला तर ते म्हणजे व्यापारी येतात का बंद झालेत आता घेण्यासाठी आता या व्यक्तीचा चार लाख पंच्याहत्तर हजारात मागितला खुश होता पंधरा दिवसाच्या आधी आपले स्वप्न पाहिले आता करू ते करू पण आता अशी जी कंडिशन आहे त्याच्यापैकी चाळीस हजारात मागितला व्यापारी म्हटलं या पद्धत नाही घेऊन ते चाळीस हजार भेटत त्याच्यातच आपलं भलं एवढं मोठं नुकसान आता अशी परिस्थिती काय पुला उड्या मारून द्या अरे आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करत असेल त्याच्या पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार रुपये कबूल केले ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे आपली जीडीपी वगैरे जे आहे एक नंबरवर हो आहे त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले ते शेत डबल आम्ही उचलू पिऊ नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे नक्कीच हे संतर्प आहे काय करणार आहे काय करणार कोणत्या मंत्र्यांच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगणारा कृषी मंत्री पडला तिकडे तो त्याच्याच तिकडचं नाही पोहोचता आमचं काय पाहणार आहे विदर्भाचा कोणी वाली नाही म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा पण काही नाहीये परिस्थितीला नाजूक काय आमची संतर्प आहे काय काय होणार आहे संत्राई आता संत्राने हायवे बंद करणार आम्ही प्रत्येक ट्रक साऱ्या लेकराबाई उचलावे ले रस्ते बंद करून टाकू विशेष संपला आता